मग तटकरेचं असं का होतं बघा, गेल्या सरकारचा तुम्ही आता उल्लेख केला, त्या सरकारमध्येही विरोध होता आदिती तटकरेंच्या. म्हणजे आता तुम्हाला कन्या म्हणून उत्तर देणं अपेक्षित नाही, मला तुम्ही पक्षाचे नेते म्हणून उत्तर द्यावा. इथे आपण 2 मिनिटांसाठी बाजूला ठेवूया की त्या तुमच्या कन्या त्या पक्षाच्या एक आमदार आहेत, लोकनियुक्त प्रतिनिधी आहेत त्या, त्यांच्या नावाला तिथे विरोध त्यांनी केला. म्हणजे मी आता नॅशनल टेलिव्हिजनवरती वापरू शकत नाही असे शब्द त्यांनी त्यावेळेस त्यांच्या अनअनुभवीपणावरनं वापरलेत तिथल्या आमदारांनी. परत ते विरोध करतात. ह्याही सरकारमध्ये, त्या सरकारमध्ये, महाविकास आघाडीमध्ये आपण समजू शकतो, तुम्ही जसा आता उल्लेख केला, याही सरकारमध्ये तोच विरोध होतोय. हा फक्त स्थानिक राजकारणापुरता मर्यादित आहे की जिल्ह्याच्या वर्चस्वाचा प्रश्न आहे?
हे बघा, जिल्ह्यातलं वर्चस्व कोणाचं कसं राहायचं जिल्ह्यातील जनता ठरवेल. अगेन्स्ट ऑल मी 19ला निर्वाचित झालो, 24लाही निर्वाचित झालो, सगळ्यांनी मदत केली, मी नाकारत नाही, पण तरीसुद्धा तुम्हाला स्वतःचं काहीतरी असावंच लागतं ना, असं नाही ना होत. एक भाग ॲक्सेप्टेबिलिटी लागते लोकांच्यातसुद्धा. पक्षाने सांगितलं किंवा पक्षाच्या नेत्यांनी सांगितलं म्हणजे पक्षाची सगळी मतं ट्रान्सफर होतात असं मानण्याचं काही कारण नाही. आणि मी तर ज्या समाजाचे त्या समाजाचे मतं अर्धा टक्केही नाही. त्या रायगडसारख्या जिल्ह्यात 40 वर्ष राजकारणामध्ये स्थान टिकवणं, त्याला काहीतरी मेहनत असेल, परिश्रम असतील, कष्टही असतील, डावपेच नाही म्हणत पण आहेच. त्यामुळे वेगवेगळ्या घटना आल्यास आता तुम्ही सांगता त्याप्रमाणे तुम्हालाही असं वाटलं की त्यांनी आदितीच्या शब्दाबद्दल जे शब्दप्रयोग केले ते वापरू नयेत असं सभ्यतेने तुम्हाला वाटलं. याचा अर्थ कुठल्या स्तरावरती जाऊन शब्दप्रयोग केले असतील तुम्हाला तर कळू शकतं. आणि राजकारणामध्येही योग्य का अयोग्य तटस्थपणे नक्कीच तुमच्यासारखी जे आज पत्रकारितेची एक संस्था म्हणू आपण, इन्स्टिट्यूट म्हणू, after we are all institute, we are government, तुम्ही जर्नलिझममध्ये that is also institute, bureaucracy is also institute, all other institute. त्याच्यामध्ये तुम्हाला जाणवत असेल की काय पद्धतीने चाललं आहे, किती हिणकस पद्धतीने चाललं आहे. एक भाग. आता कोणाला मंत्री करावं किंवा कोणाला करू नये हा तो त्या पक्षाचा अधिकार आहे. आता उद्धवजींच्या सरकारमध्ये ते का ना आले, तो काय आमचा अधिकार नाही, तो उद्धवजींचा अधिकार होता त्यावेळेला, कोणाला घ्यावं कोणाला नाही. आमच्या पक्षामध्ये सरकार बनताना आदिती का आली, तो पवार साहेबांनी अजितदादांनी घेतलेला निर्णय आहे. त्यामुळे त्यांना कोणाला वाईट वाटण्याचं काय कारण, किंवा त्यांना नाही घेतलं ते काय आम्ही सांगून काय कोणाला नाही घेणं असं काय प्रश्न आहे. एवढं तर थोडंसं काहीतरी असलं पाहिजे स्वतःला समजायला. पण ज्या वेळेला एखादी गोष्टीनी नैराश्य येतं त्याला स्वतःचं अपयश झाकण्यासाठी दुसऱ्यावरती टीका करावी लागत असते, बोलावं लागत असतं.
मनाची समजूत करून घ्यावी लागत असते. तुम्ही किती जरी काय केलं तरी तुम्ही स्वतःच्या मनाला फसवू शकत नाही, पण तरीसुद्धा ते फसवून घेऊनच लोकांच्या समोर आभास निर्माण करावा लागत असतो. अशी काय कारणं असू शकतील मला माहीत नाही, तरी मी हे सभ्य भाषेत बोलतोय.
अंपायरचा निर्णय मान्य करत नाहीत काही लोक.
सरळ आहे ना, असं होतच ना. आपण अनेक वेळेला बघतो ना आपण, मग ते क्रिकेटचा खेळ असो, कबड्डीचा असो, खो खोचा असो, हॉकीचा असो, अनेक वेळेला मान्य होत नाही ना, होत नाही.
पण मग शिंदे, तुम्ही कधी Eknath Shinde शी बोललात की बाबा तुम्ही सांगा या भाषा वापरली जाते किंवा हे अग्रेशन दाखवलं जात आहे, सरकारच्या कॉर्डिनेशनचं एक वेगळं चित्र जात आहे, म्हणजे फार भूषावह नाही असं चित्र, तुम्हाला वाटतं का की बोललात तुम्ही शिंदेशी कधी?
आता त्याचा निर्णय त्यांनी करायला पाहिजे, मी नाही बोललो.
मग का तुम्ही?
मलाही स्वतःला एक आत्मसन्मान आहे, मी नक्की सांगेन. माझ्या 40 वर्षाच्या राजकारणामध्ये मी आत्मसन्मानाशी कधी तडजोड नाही केली. पण माझ्या पक्षाच्या कुठल्याही मंत्र्यांनी किंवा आमदारांनी अशा पैचं वक्तव्य केलं असतं, कोण आहे मित्र पक्षाच्या बाबतीमध्ये, चूक की बरोबर याचा विचार न करता जे योग्य आहे ते सुनावलं असतं.